आता बातमी धैर्यशील मोहितेंची. धैर्यशील मोहितेंच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कार्यकर्त्यांनी तुतारी भेट दिली. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची रीघ लागली. Mohite Patil उद्या शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. दरम्यान Dhairyasheel Mohite Patil यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी.
माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे संभाव्य उमेदवार म्हणून जाहीर झालेले Dhairyasheel Mohite Patil यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त मतदारसंघातील तालुक्यातील हजारो कार्यकर्ते आज भैयासाहेबांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. काही कार्यकर्त्यांनी तुतारी चिन्ह त्यांना भेट दिलेलं आहे. आता माझ्यासोबत भैयासाहेब आहेत.
पूर्वी आमच्या आजोबांनी, आमच्या पूर्ण कुटुंबाने, विजयदादांनी, सगळ्यांनी भरभरून जनतेसाठी काम केलेलं आहे आणि त्याची आज प्रेम वाढदिवसाच्या माध्यमातून दिसून येते.
उद्या आपला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश सोहळा देखील आहे. या निमित्तानं कोण कोण उपस्थित राहणार आहेत उद्या?
उद्या बघा संध्याकाळी कोण कोण येते ते. आणि सकाळी पवारसाहेब येत आहेत, सुशीलकुमार शिंदे साहेब येत आहेत दादांची भेट घ्यायला. माढा लोकसभा मतदारसंघातली जनता ठरवणार आहे माझं काय करायचं आहे. मी सुरुवातीपासून सांगत आलेलो आहे की जनभावनेवर लक्ष द्या, जनभावना काय म्हणते ह्याच्याकडं पहा, ऐका, जनता ठरवल ती मला मान्य आहे.
हे होते Dhairyasheel Mohite Patil. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागणे, Saam TV news, Akluj.